नमस्कार मंडळी, Vidarbha Special Pak Kala and sanskruti या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपली रेसिपी नसून एक महत्त्वाची आयुर्वेदिक औषधी वनस्पती, तिची ओळख आणि त्याचे गुणधर्म, त्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओत मी आपल्याला देणार आहे. तर ही वनस्पती आहे माका. तर आपण माक्याचं तेल ऐकलं असेल, बाजारामध्ये माक्याचं तेल उपलब्ध असते आणि केसांसाठी खूप बहुगुणी हे तेल आहे. तर हे माक्याचं झाड आहे. माक्याला फुलं कसे येतात, त्याचं बी कसं असते आणि याचे पानं, याचं झाड सर्व या व्हिडिओत मी आपल्याला दाखवणार आहे आणि याची माहितीसुद्धा सांगणार आहे. तर बघा, हा माका आहे. तर माका आपल्याला सगळीकडे सहज मुबलक प्रमाणामध्ये उपलब्ध होतो. दलदलीच्या ठिकाणावरती, पाणथळ तसेच रस्त्याच्या कडेलाही बऱ्याच ठिकाणी हे माक्याचे झाडं उगवलेले असतात. तर बघा, ही ओळख म्हणून मी तुम्हाला माका जवळून दाखवलेला आहे. तर अशा प्रकारचे हे पानं असतात आणि माका याला पितृपक्षामध्ये सुद्धा विशेष धार्मिक महत्त्व आहे आणि माका ही औषधी वनस्पती म्हणून उत्तम काम करते. तर औषधी गुणधर्म असलेला हा माका केसांच्या आरोग्यासाठी बहुगुणी आहे. तर माक्याचं तेल घरी कसं बनवायचं तो सुद्धा व्हिडिओ मी लवकरच अपलोड करणार आहे. तर सध्या या व्हिडिओमध्ये आपण फक्त माक्याची माहिती, माक्याच्या झाडाची ओळख, त्यामध्ये असलेले गुणधर्म ही सर्व सविस्तर माहिती या व्हिडिओत आपण बघणार आहात. तर माक्याच्या तेलामुळे केस गळणे, केस लवकर पांढरे होणे, चाई यावर चांगला परिणाम दिसून येतो. त्वचा विकारावर सुद्धा माका हा प्रभावी काम करतो. त्वचेवर खाज येणे, बारीक पुरळ उठणे, सूज येत असेल तर माक्याचा रस चोळावा. मुक्का मार लागला असेल तर त्या ठिकाणी माक्याचा रस लावला जातो. काही जखम झाली किंवा काही लागलं, रक्त थांबत नसेल तर या माक्याचा रस हातावरती माका याचे पानं चोळायचे आणि त्या जखमवरती लावायचे, म्हणजे रक्त वाहणे त्वरित थांबते. आणि दुसरं सांगायचं झालं तर माक्याचा रस हा पोटातूनही घेतला जातो. कफाचा खोकला, श्वास म्हणजे कफाच्या विकारामध्ये हा मधासह खातात, म्हणजे चाटण करतात. तर माक्याची स्वच्छ पानं घेऊन त्याचा रस काढतात आणि तो मधामध्ये मिक्स करून तो चाटण करतात. जास्त कफ असला, ताप असला, अंगदुखी असली, श्वास घेण्यास त्रास होत असेल तर हा माका उपयोगी पडतो. तर बघा, अशा प्रकारचे याला फळं येतात आणि हे फुलं आहे आणि याच्यामधून जे फळ दाखवलं हिरव्या कलरचं त्याच्यामधून बी निघते.
माक्याची दुसरी ओळख म्हणजे माक्याचं पान जर आपण हाताने चुरगळलं तर आपला हात, आपले बोटं काळी पडतात. तर ही माक्याची एक ओळख आहे. तर आपल्याला हळूहळू आपलं बोट जे आहे ते काळं पडायला सुरुवात होते. माक्याचं दुसरं नाव म्हणजे भृंगराज, या नावानेही माका ओळखला जातो. तर आता ही जी बी आता आपल्याला दिसत आहे, हे बी परिपक्व झाल्यानंतर सहज बघा ते खाली पडते. तर एका ठिकाणावरचं बी पडलेलं आहे, जो सफेद सफेद भाग आपल्याला माझ्या अंगठ्याच्या खालचा दिसत आहे, तर तिथलं बी पडलेलं आहे. तर बी परिपक्व झाल्यानंतर आपोआप बी गळून पडते. आता हे सुद्धा बी परिपक्व झालेलं आहे. तर अशा प्रकारचं परिपक्व झालेलं बी तुम्ही या फळापासून वेगळं करू शकता आणि ते सुकवून तुम्ही कुंडीमध्ये किंवा तुमच्या शेतामध्ये बांधाऱ्यावरती हे लावू शकता, कारण हे भरपूर बहुउपयोगी औषधी वनस्पती आहे. कारण माक्याचे सर्व भाग औषधी गुणधर्माने भरपूर आहेत. माक्याचं मूळ हे वातविकारक आणि विरेचक आहे. माक्याचा रस कावीळ व मूळव्याध यावर गुणकारी आहे. तसेच माक्याचा पाला हा खोबरेल तेलामध्ये उकळून केसाच्या वाढीसाठी व काळेपणा आणण्यासाठी बहुगुणी आहे. तसेच माका, मरवा व मेहंदीचा पाला वाटून भाजलेल्या जागी लावल्यास आग कमी होते आणि डागही राहत नाही. भारतामध्ये माक्याच्या कोवळ्या पानाची चटणी देखील करतात. पानाचा व खोडाचा रस गोंदणामध्ये वापरतात हे देखील मी ऐकलेलं आहे. म्हणजे गोंदताना जे लिक्विड वापरलं जाते त्यामध्येही माक्याचा रस असतो. अशी ही बहुगुणी वनस्पती जर आपल्याला कुठे मिळाली तर अवश्य घरी आणा आणि वेगवेगळ्या प्रकारे त्याचा उपयोग करा आणि विशेष म्हणजे तेल बनवा आणि आपल्या केसासाठी वापर करा. तेल कसं बनवायचं हा व्हिडिओ मी लवकरच अपलोड करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद मंडळी.